सविधान मोडीत काढणाऱ्यांचा प्रयत्न हाणून पाडण्यासाठी आपण उमेदवारी स्वीकारली, छत्रपती शाहू महाराज यांचं प्रतिपादन. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर चंदगड तालुक्यात काढली संवाद यात्रा. देशात समता बंधुता नांदण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी तयार केलेलं संविधान मोडीत काढण्याचा प्रयत्न आजच्या भाजप सरकारने सुरू केलाय. गोरगरीब जनतेवरती सुरू असलेला अन्याय मला बघवत नसल्यानं मी उमेदवारी स्वीकारली असल्याचं प्रतिपादन कोल्हापूर लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार छत्रपती शाहू महाराज यांनी केलं. चंदगड तालुक्यातील अडकूर इथं संवाद यात्रेच्या दरम्यान ते बोलत होते. सुरुवातीला बाबासाहेब अडकूरकर यांनी प्रास्ताविकात आपण सर्वसामान्य जनतेनं समाजात सुरू असलेली भाजप सरकारची अराजकता मोडीत काढण्यासाठी संपूर्ण भारत देशाचं आराध्य दैवत असणारे छत्रपती शिवाजी महाराज आणि राजर्षी शाहू महाराज यांचे वारस छत्रपती शाहू महाराज यांना निवडून देऊया असं आवाहन केलं. यावेळी बोलताना छत्रपती शाहू महाराज पुढे म्हणाले, महाराष्ट्रामध्ये फुले, शाहू, आंबेडकर यांचा विचार घेऊन समाजाची उभारणी सुरू असताना भाजप सरकारने संविधान बदलण्याचा प्रयत्न करून मोठी अराजकता माजवली आहे. गोरगरीब शेतकरी जनतेवर मोठ्या प्रमाणात अन्याय करण्याचं सत्र सुरू असताना मला ते बघवलं नसल्यानं सर्वसामान्य जनतेनं मला उमेदवारी स्वीकारण्याचं आवाहन केल्यानंतर मी उमेदवारी स्वीकारली आहे. मला समाजकारण आवडतं, राजकारणाचा मी कधीही विचार केला नसताना आज भाजप सरकार हा देश विकायला निघाला असल्याचं चित्र स्पष्ट होत असताना ते मला बघवत नसल्याचं शाहू महाराज यांनी सांगितलं. यावेळी बोलताना गोपाळराव पाटील म्हणाले, इंडिया आघाडीच्या वतीनं सर्वसामान्यांच्या प्रश्नांची जाण असणारे आणि समाजातील जनतेला न्याय देणारे राजर्षी शाहू महाराज यांचे वारस छत्रपती शाहू महाराज यांची निवड जनतेनं केली आहे. त्यांनी उमेदवारी मागितली नाही, पण जनतेच्या आग्रहाखातर ते निवडणूक रिंगणात आले आहेत. तेव्हा राजर्षी शाहूंच्या विचारांचा वारसा जपण्यासाठी शाहू महाराज यांना चंदगड तालुक्यातील जनतेनं मताधिक्य द्यावं असं आवाहन केलं. यावेळी बाबासाहेब अडकुरकर, बळीराजा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष नितीन पाटील, प्राध्यापक सुनील शिंत्रे, रामराजे कुपेकर, विजय देवणे, अमर चव्हाण, ऊसतोड कामगारांचे अध्यक्ष कॉम्रेड सुभाष जाधव, चंदगड तालुका काँग्रेसचे अध्यक्ष संभाजीराव देसाई आदींनी मनोगत मांडली. यावेळी व्यासपीठावर जे.बी. पाटील, अंजनाताई रेडेकर, राजू रेडेकर, विलास पाटील, पैलवान विष्णू जोशीलकर, विद्याधर गुर्बे, अशोक पाटील, संजय पाटील, कल्लप्पा भोगड, एम.जे. पाटील, किसनराव कुराडे, प्रभाकर खांडेकर, शिवाजी सावंत, स्वाती कोरी यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित होते. सचिन घोरपडे यांनी आभार मानले.